राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप यांच्या आदेशानुसार तसेच प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली तसेच नांदेड जिल्हा निरीक्षक संभा वाघमारे यांच्या उपस्थितीत दिनांक वीस जुलै रोजी नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा कार्यकारिणी निवडी संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत प्रथमच व्यासपीठावरील मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त करत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या कार्याबद्दल उपस्थितांना माहिती सांगितली. तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघ चर्मकार समाजासाठी कार्य करते याबद्दल माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, निरीक्षक संभा वाघमारे, संजय सोनटक्के यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध पदावरती कार्यकर्त्यांच्या निवडी करण्यात आल्या. या बैठकीसाठी खासदार रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली. यावेळी त्यांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. खासदार रवींद्र चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करत नवीन नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहाच्या स- वातावरणात जिल्हा कार्यकारिणीत निवड झाली. सगळ्या कार्यकर्त्यांनी सुंदर असं काम करावं हीच अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या टप्प्याटप्प्यानं कार्यकारिण्या बरखास्त करून हे एक संघटनात्मक निवडणुकीचा कार्यक्रम आहे, ते सगळीकडेच चालू आहे. आज दक्षिणचे अध्यक्ष म्हणून आमचे संदीपरावजी गोरे, जे आधी शहराध्यक्ष होते, आणि उत्तरचे जिल्हा अध्यक्ष म्हणून गजानन राव जोगदंड अं, यांची आणि महानगर अध्यक्ष म्हणून के के गंगासागरे आणि शहर अध्यक्ष म्हणून विठ्ठल वाघमारे यांची निवड करण्यात आलेली आहे. युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून अं, रवी गंगासागरे यांची निवड करण्यात आली. खूप काही निवडी केलेल्या आहेत. आणि यावेळेस आता कर्मचाऱ्यांचे वेगळे, ज्येष्ठांचा आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे की ज्येष्ठांचे एक अध्यक्ष केले, कर्मचाऱ्यांचे अध्यक्ष केलेत, महिलांचे अध्यक्ष केलेत, युवतींचे पण आमच्याकडे जिल्हा अध्यक्ष करायचे, तर ते पण पुढच्या मीटिंगमध्ये होऊन जाईल आणि सगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा कार्य करण्यात करण्यात येतील.